सामाजिक, राजनीतिक और सामान्य समाचारों के लिए देखते रहिए E J T V news live. E J news में आपका स्वागत है। मुखेड विधानसभा मतदार संघ में कई दिग्गज नेता इलेक्शन के मैदान में अपनी किस्मत आजमा रहे हैं, जिनमें बीजेपी, कांग्रेस जैसे बड़े दलों के साथ एक आज़ाद उम्मीदवार बालाजी पाटिल खतगांवकर भी मौजूद है। पिछले कई महीनों से मुखेड मतदार संघ में कांटे की टक्कर देखने को मिल रही, उसी के चलते आज हमारे साथ देगलूर के सामाजिक कार्यकर्ता और राजनीति का ज्ञान रखने वाले नाना मोरे ने मुखेड मतदार संघ की आज की परिस्थिति पे चर्चा करने के लिए हमारे साथ मौजूद हैं। देखिए ये रिपोर्ट।
नमस्कार. मुखेड मतदारसंघामध्ये बलाढ्य उमेदवार थांबलेलेच आहेत, पण अ, म- आमचा परवाचा एक अनुभव आहे एक चांगला. बालाजीराव खतगावकर पाटलांनी अपंग समावेशित शिक्षण अ, सेवेत दोन हजार सातपासून कार्यरत असलेल्या बहुजन समाजातील महाराष्ट्रातील चार हजार विद्यार्थ्यांचं त्यांनी पाठपुरावा करून कल्याण केलेलं आहे. म्हणून एक अ, मला असं वाटतं की मुखेड मतदारसंघाला एक तगडा, अनुभवी, मितभाषी, नम्र, अ, सर्व ऑलराऊंडर एक अ, व्यक्तिमत्व मिळाल्यासारखं असं मला वाटते.
देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघ सोडून मुखेडमध्ये अ, अनेक जण दिग्गज नेता उभे राहिलेले आहे. त्यामध्ये बालाजी पाटील यांच्यासाठी पब्लिक आपला वर्चस्व दाखवत आहे आणि त्यांच्या समाजमध्ये अ, वेगवेगळ्या अ, उपक्रमामधून त्यांनी जात आहे, समाजामध्ये जात आहे. त्यानिमित्ताने आपण काय म्हणतो?
एक तगडा अनुभव आहे त्यांच्याकडे प्रशासनातला आणि सामाजिक कार्य त्यांचं चांगलं आहे आणि खूप अ, माणसं जोडलेले आहेत ते अ, कार्य का कार्यरत असताना. आणि त्याचप्रमाणे त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, सामाजिक अंग आहे, आध्यात्मिक अंग आहे, एक माणूस म्हणून सुद्धा खूप चांगले आहेत ते. आणि अ, प्रत्येक माणसाला एक हा एक आप प्रत्येकाने जर आप त्यांच्याकडे कामाला गेलं तर ते एक आपला माणूस म्हणून आणि ते कामाचे रिझल्ट लवकर देतात, म्हणून ते माणूस मला खूप छान वाटतं.
आपण शिक्षक मतदारसंघामध्ये सक्रिय आहात, प- ते बालाजी पाटील यांनी विद्यार्थ्यांसाठी अनेक कामे केलेले आहेत, त्याबद्दल आपण काय सांगणार?
मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की बाबा सामाजिक अ, कार्य करणे हे त्यांचं एक अ, अंगीभूत गुण आहे. अ, मी शिक्षकच नसून शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघामध्ये देगलूर, मुखेड, बिलोली अ, मी काम पाहत असतो आणि त्याच्यामुळे मला अनुभव आहेत. शिक्षकांचे खूप मोठे प्रश्न आहेत. अनेक शिक्षक सांगतात की बालाजी पाटलाकडे गेल्याच्या नंतर बालाजी पाटील अ, त्यांचा प्रश्न टाकल्यावर, एखादं काम सांगितल्यावर ते त्वरित करून पाठवतात. म्हणून अ, सगळेजण अ, त्यांना खूप त्यांची खूप आवड करतात.
तुमच्या मुखेड मतदारसंघ आहे, परंतु त्यामध्ये त्यांचे बी जे पीचे आणि काँग्रेसचे त्यांचे प्रत्याशी आहे हनुमंतराव बेटमोगरेकर आणि अ, राठोड हे आहे. त्या तिघांमध्ये कोणाच्या रेसमध्ये चांगला अ, प्रतिसाद मिळत आहे पब्लिकचं?
सगळ्यात चांगलं नाव तर अ, आम्ही त्यांचं ऐकलेलं आहे. दोन अ, तगडे उमेदवार आहेत. हनुमंतराव पटाले खूप चांगला अनुभव आहे, खूप मोठे माणसं आहेत ते, खूप मोठे नेता आहेत आणि बी जे पीचे राठोड साहेब सुद्धा आहेत. त्यांनी त्यांना दोन वेळेस निवडून दिलेलं आहे. पण अशी चर्चा ऐकण्यात येत आहे की एक अ, चांगला व्यक्तिमत्व आणि तगडा अनुभव असलेला आणि अ, त्वरित काम करणारं व्यक्तिमत्व म्हणून आज अ, नावलौकिक कार्यालय कमी वेळात नावलौकिक आलेले बालाजीराव पाटलांचं खूप नाव ऐकत आहे मी. त्यामुळं बालाजीराव पाटील नक्कीच मला असं वाटतं की बालाजीराव पाटलाचा विजय होईल आणि बालाजीराव पाटलाचा विजय होईल आणि अशा माणसाला खरं तर ते सर्वांनी मिळून निवडून द्यावं असं मला वाटतं. धन्यवाद.
सामाजिक, राजनीतिक और सामान्य समाचारों के लिए देखते रहिए E J T V news live.